तर आजकाल सकाळ सकाळी ना सूर्याचं दर्शन थेट घरामध्येच होतं. बेडरूमचा दरवाजा उघडला ना की सूर्यप्रकाश थेट आतमध्ये येतो, त्याच्यामुळे रूम मस्तपैकी गरम होते. आणि आज लाईट गेली होती, त्याच्यामुळे मी पाणी आहे बाहेर चुला वगैरे पेटवला आणि त्याच्यावरच ठेवले. लेट उठल्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. आणि इकडे माझे curtains जे आहेत ते तयार आहेत. हे माझे सासरे आहेत, ते हे curtains बनवले होते. तब्बल म्हणजे एक महिना गेला हे curtains ते बनवत होते आणि ते बांबूपासून बनवले आणि त्याला वार्निश लावायचं काम बाकी चालू होतं. तर त्यासोबत हे सोफेसुद्धा आम्ही विकत घेतले होते आणि ते सुद्धा बांबूचेच आहेत आणि त्यांनासुद्धा वार्निश लावायचं काम चालू होतं. तर हे काय आम्ही बनवून नाही घेतले, रेडीमेड घेतले आहेत. तर या बाल्कनीला काय होतं, थोडा नॅचरल लुक द्यायचे, त्यासाठी सगळ्या वस्तू या बांबूच्या तयार करायला घेतल्यात. आणि फायनली हे बांबूचे curtains लावून झालेत. तर आता मी दिवसा हे लाईट वगैरे लावून असं दाखवते, पण हे रात्री छान दिसेल. तर बाल्कनीमध्ये काय होते, ऊन खूप येतो आहे आणि पावसाळ्यात पाणीसुद्धा, तर त्याच्यापासून वाचण्यासाठी हे ना curtains आम्ही बनवलेत. तर बाहेरून हे असे दिसतात. लुक तसा छान आला आहे आणि अजून बाल्कनीचं बरंच काम बाकी आहे. तर फायनल लुक ज्यावेळेस होईल त्यावेळेस खूप छान दिसेल. सध्या फक्त curtains लावून झालेत. आणि इकडे आमच्या चिकूचं चालले पोज देण्याचं काम. तर आज त्याचा मी बो घातला होता, त्याच्यामुळे त्याचा लुक थोडा वेगळा दिसतोय.